महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलातील सशस्त्र पोलीस शिपाई भरती 2023. तर आपण पाहतोय भारत राखीव बटालियन 3 कोल्हापूर येथील जाहिरात. तर यामध्ये एकूण 182 पदे भरली जाणार आहेत. बल गट क्रमांक 16 भारत राखीव बटालियन 3 कोल्हापूर येथील आस्थापनेवर. तर आपण बघूया की कोणत्या प्रवर्गाला किती जागा भरल्या जाणार आहेत. सशस्त्र पोलीस शिपाई या पदासाठी अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी एकूण 24 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 15, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 4, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 24 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहूया अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी एकूण 13 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 7, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 2, अंशकालीन पदवीधर 1 आणि गृहरक्षक दल 1 अशा एकूण 13 जागा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. त्यानंतर आपण पाहूया वीज अ साठी एकूण 5 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 4, माजी सैनिक 1 अशा एकूण 5 जागा वीज अ साठी आहेत. भज ब साठी पण 5 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 1 आणि माजी सैनिक 1. भज क साठी 6 जागा आहेत, सर्वसाधारण 5 आणि माजी सैनिक 1. त्यानंतर भज ड साठी 4 जागा आहेत, सर्वसाधारण 3, माजी सैनिक 1. विमा प्र साठी 4 जागा आहेत एकूण, त्यामध्ये सर्वसाधारण 3, माजी सैनिक 1 अशा एकूण विमा प्र साठी 4 जागा आहेत. विमा व साठी एकूण 35 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 20, खेळाडू 2, प्रकल्पग्रस्त 2, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 5, अंशकालीन पदवीधर 2, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 2 अशा एकूण 35 जागा ई मा व साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत EWS. EWS साठी एकूण 18 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 10, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, माजी सैनिक 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 18 जागा EWS साठी आहेत. तसेच SCBC साठी पण 18 जागा भरल्या जाणार आहेत. सर्वसाधारण 10, खेळाडू 1, प्रकल्पग्रस्त 1, भूकंपग्रस्तसाठी 1 पण जागा नाहीये, माजी सैनिकसाठी 3, अंशकालीन पदवीधर 1, पोलीस पाल्य 1, गृहरक्षक दल 1 अशा एकूण 18 जागा SCBC साठी आहेत. त्यानंतर आपण पाहणार आहोत खुला प्रवर्ग म्हणजे अराखीव या प्रवर्गासाठी एकूण 50 जागा भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 27, खेळाडू 3, प्रकल्पग्रस्त 3, भूकंपग्रस्त 1, माजी सैनिक 8, अंशकालीन पदवीधर 3, पोलीस पाल्य 2 आणि गृहरक्षक दल 3 अशा एकूण 50 जागा खुला अराखीव या प्रवर्गासाठी भरल्या जाणार आहेत. आपण या पाहिल्या 182 जागा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असेच पोलीस भरती 2023 चे सर्व रिलेटेड व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.